बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी, फळपीक विमा योजनेत बदल करावा. अवेळी गारपीट, अतिवृष्टी आणि हवामान बदलामुळे फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. यामध्ये लवकरात लवकर बदल करण्याची मागणी आहे. तसेच आता PM किसानच्या हप्त्याबाबत देखील आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा व तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये कळवा. हिंगोलीमध्ये हळद दरामध्ये नरमाई. सध्या स्थितीला कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अद्याप तरी हळदीच्या दरामध्ये वाढ झालेली नाहीये. सध्या स्थितीला हळद दरामध्ये नरमाई आहे. राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, कारण आता PM किसान योजनेचा हप्ता लवकरच आता जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. कारण आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एक सभा आता लवकर होणार आहे. या माध्यमातून हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहे. तसेच पीक विमा देखील मिळणार असून याद्या देखील जिल्ह्यांच्या आलेल्या आहेत. कोणते जिल्हे आहेत पुढे सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा म्हणजे PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे पैसे हे लवकर मिळणार, कधी मिळणार ते आपण पुढे बघू. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनो, लवकरात लवकर eKYC करून घ्या. 6000 शेतकऱ्यांचे eKYC बाकी. आता PM किसान योजनेचे पैसे खात्यावरती येणार आहेत, तर eKYC करून घेणे गरजेचं आहे. कारण eKYC केली नाही तर पैसे येण्यास अडथळा येईल. सरसकट कर्जमाफीसह सातबारा कोरा करा. सध्या स्थितीला महायुती सरकारने दिलेले वचन हे पूर्ण करावे. सध्या स्थितीला सरसकट कर्जमाफी जर सरकारने केली तर राज्यभरातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. कर्जमाफीची आशा. चाड्यावर मोठ. मराठवाड्यामध्ये पेरण्यांची लगबग. संभाजीनगरामध्ये सर्वाधिक 40 तर परभणीमध्ये सर्वात कमी 2% पेरण्या सध्या स्थितीला झालेल्या आहेत. तुरीला हमी भावापेक्षा कमी दर, शेतकरी आला संकटामध्ये. खामगाव बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल 6350 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतोय. राज्य सरकारने शेतीमध्ये AI धोरणाला दिली मंजुरी. शेतकऱ्यांची उत्पादकता आता वाढणार आहे. राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा. अनुदान घोटाळ्याप्रकरणी सध्यास्थितीला 10 अधिकाऱ्यांना नोटिसा, 5 तहसीलदार व 5 नायब तहसीलदारांकडून हे आदेश देखील आहेत. अचलपूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी, केळींचे मोठे नुकसान, पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची मागणी. जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून बच्चू कडू हे अपात्र ठरलेले आहेत. सप्टेंबर जेलमध्ये टाकण्याचा कट असा होत असं बच्चू कडू म्हटले आहे. कृत्रिम टंचाई अनलिंकिंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, धनंजय मुंडे यांची कृषी अधिकाऱ्यांना ही माहिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला विचार केला तर आता कृषी मंत्र्यांनी देखील मागच्या वेळेस काय आदेश दिले होते.
राज्यभरातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. आता PM किसान योजनेचे पैसे तर मिळणार हे तुम्हाला माहीत आहे. आता कधी मिळणार आहेत, पहिला टप्पा कधी वाटप होत आहे पुढे आपण सांगणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. त्यातले त्यात अजून एक GR आलेला असून यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई वाटप करण्याचे आदेश मिळालेले असून विभागांची नावे, जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केलेले आहेत. आता तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. आता जूनमध्ये डिसेंबरमध्ये ज्यांच्या पिकांचे नुकसान अतिवृष्टीमुळे झालेले होते त्यांना पैसे वाटप हेक्टरी 15,000 रुपये आता खात्यात येणार. मध्य महाराष्ट्राला मुसळधारीचा अंदाज. मान्सून सुटात रात्रीमध्ये अवघे राज्य काबीज. 20 दिवस अडखळलेला मान्सून आता गुजरातकडे निघालेला आहे. राज्यासह आता देशभरातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो, कारण आता मान्सूनने काही प्रमाणामध्ये चांगली प्रगती देखील आता केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, धानाचे चुकारे द्या, मका खरेदी केंद्र हे सुरू करा अशी शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. कारण आता सध्या स्थितीला धानाचे चुकारे अद्याप जास्त मिळालेले नाही आहेत. तसेच मका खरेदी केंद्र देखील सुरू करा अशी माहिती देण्यात आलेली आहे. पीक विमा देखील आता वाटप करण्यात येणार आहे. पुढे जिल्ह्यांची नावे आपण बघणार आहोत, त्यासाठी 2 ते 3 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पीक विमा पालघर या ठिकाणी देखील वाटप केला जाणार आहे. पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघूयात. डिजिटल कृषी पायाभूत सुविधांसाठी आता 6,000 कोटी रुपये PM तसेच PM किसान पीक विमा किसान क्रेडिट कार्ड IDशी आता जोडण्यात येणार आहे अशी माहिती सरकारने जाहीर केली. कपाशीची लगबग सुरू. विदर्भात 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मृगसरींना शेतकऱ्यांची उत्सुकता पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला वाढवलेली असून आता राज्यात पावसाचा अंदाज काही भागात आहे, मात्र काही भागात पावसाची कमतरता पाहायला मिळू शकते. पेरणी करताना जमिनीतील ओल तपासा, त्यानंतरच पेरणीचा निर्णय घ्या, कारण पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम झाली जमा. उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाईची रक्कम आता जमा केली जाणार आहे. यामध्ये स्पष्टपणे जाहीरपणे आता जिल्ह्यांची नावे देखील पाहायला मिळत आहेत. तसेच GR आल्यानुसार त्यामध्ये देखील आता नुकसान भरपाईचे वाटपाचे आदेश पाहायला मिळत आहेत. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये, काहींना 12,000 रुपये तर काहींना 20,000 रुपये मदत मिळणार आहे. 25,000 रुपयांपर्यंत देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. यामध्ये परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा तर पात्रच आहे, मात्र त्या पाठोपाठ काही जिल्हे विदर्भातील देखील आहेत. नागपूर असेल, अमरावती असेल, या भागातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वाटप केले जाणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त 2,000 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. सरासरी दर 1,250 रुपये प्रति क्विंटलपर्यंत काही भागात पाहायला मिळत आहेत. तसेच आता सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घ्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
राज्यात खरीप हंगाम पिकांची सद्यस्थितीला जर विचार केला तर 8%च पेरण्या पूर्ण. अति पावसामुळे 14 जिल्ह्यातील पेरण्या खोळंबलेल्या आहेत. एकंदरीत विचार केला तर आता जास्त प्रमाणात अद्याप तरी पेरण्या झालेल्या नाहीत. पेरण्याची देखील शेतकऱ्यांना घाई. राज्यामध्ये 77,300 हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना सरकारी मदतीची आशा. सद्यस्थितीला विचार केला तर आता लवकरात लवकर सरकारी मदत ही शेतकऱ्यांना द्यावी, कारण आलेल्या नुकसानकारक जास्त पावसामुळे शेती पिकांचे काही भागात नुकसान झालेले आहे. सद्यस्थितीला विजांच्या कडकडाटासह पावसाने हजेरी लावलेली होती. राज्यातील 92 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला मिळालेला होता. आता एकंदरीत विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी म्हटलं तरी हरकत नाहीये. पीएम किसान योजना. गावामध्ये सद्यस्थितीला गावोगावी हवामान केंद्र उभारणीसाठी महादेव प्रकल्पाला 5 वर्षाची मुदत वाढ आता पाहायला मिळणार आहे. गावामध्ये हवामान केंद्र उभारणीसाठी महादेव प्रकल्पाला आता ही वाढ पाहायला मिळत असून शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. गावोगावी ही प्रकल्प झाल्यानंतर हवामानाचा अंदाज देखील लवकरात लवकर लागणं हे शक्य होईल. शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता, सरकारकडून मोठा निर्णय. अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा देखील महत्त्वाकांक्षी निर्णय जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. आता तब्बल शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 3,439 कोटी रुपये वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. बरीच रक्कम ही शेतकऱ्यांना मिळाली आहे. मात्र आता सध्या स्थितीला ज्यांच्या बँक खात्यात रक्कम मिळाली नाही अशा शेतकऱ्यांना देखील हा पीक विमा आता मिळणार आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या, बातमी येत आहे मात्र आम्हाला पीक विमा मिळत नाहीये. मात्र ज्यांना पीक विमा मिळाला नसेल त्यांना देखील आता लवकरात लवकर ही रक्कम मिळून जाईल, कारण जाहीर झालेल्या रकमेमध्ये आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. 3,439 कोटी रुपयांची रक्कम आता शेतकरी वर्गामध्ये ही वाटप करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या रकमेचे पैसे आता वाटप करण्यात येणार असून यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळू शकतो. सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी, रखडलेला मान्सून झाला पुन्हा एकदा सक्रिय. राज्यामध्ये मान्सूनने धरला वेग. मान्सूनने आता सुसाट प्रगती केलेली असून महाराष्ट्र आता बऱ्यापैकी व्यापलेला आहे. फक्त आता महाराष्ट्राचा 10 ते 15% भागाचा असा राहिलेला आहे की त्यामध्ये मान्सूनचं आगमन झालेलं नाही आहे. त्यामध्ये देखील लवकरच होईल. आज किंवा उद्यापर्यंत मान्सून पूर्ण महाराष्ट्र कव्हर करून इतर राज्यामध्ये देखील आता हजेरी लावणार. कांद्याच्या दरामध्ये चढ उतार. सध्या स्थितीला मकाचे दर स्थिर, मिरचीचे दर तेजीमध्ये आलेले आहेत, तर दोडक्याचे दर हे महागलेले आहेत. सध्या स्थितीला कांद्याच्या दरामध्ये चढ उतार सुरू आहेत. सध्या स्थितीला दोडका महागलेला आहे व मकाचे दर आता स्थिर पाहायला मिळत आहेत व मिरचीच्या दरामध्ये देखील चांगली वाढ.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. आता सरकारकडून पैसे वाटपाचा GR आलेला आहे. त्यामध्ये सरकारने काय माहिती सांगितली आहे, कोणत्या जिल्ह्यात, आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील कमेंटमध्ये कळू शकता. या ठिकाणी बघू शकता, आता जून 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपीक, शेतजमिनीचे नुकसान आता सरकारने जाहीर केलेले असून ही मदत आता नागपूर, कोकण, छत्रपती संभाजीनगर पैसे वाटप केले जाणार आहेत. 20,000, काहींना 12,000, काहींना 15,000 रुपये अशी नुकसान भरपाईची रक्कम, पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात रक्कम मिळणार व कधी मिळणार त्याबाबतची माहिती पुढे बघणार आहोत. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा काढावा किंवा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम कायम. जुन्या योजनेतील गैरप्रकाराचा शेतकऱ्यांना फटका. पीक विमा काढावा तरी केव्हा असा प्रश्न देखील सध्या स्थितीला उपस्थित झाला आहे. उमरखेड सध्या स्थितीला विचार केला तर उमरखेड येथे खरीप पीक कर्ज वाटपाचा आढावा. मध्यवर्ती बँकांकडून 45 कोटी 78 लाखांचे वाटप, तर शेतकऱ्यांना वंचित न ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच आता लवकरात लवकर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील करावी अशी शेतकऱ्यांची एवढीच मागणी आहे. कारण शेतकऱ्याला कर्जमाफी करणं गरजेचं आहे. कारण सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणजे कर्जमाफीचीच आनंदाची बातमी आहे. सध्या स्थितीला कर्जमाफी केल्यावर पेरणी तोंडावर दिलासा मिळेल. भडगाव तालुक्यामध्ये कपाशी तसेच अन्य मका पिकाची देखील आता 9,000 हेक्टरवरती लागवड झालेली आहे. पेरण्यांच्या कामांना लवकरच सुरुवात पाहायला मिळत आहे. विविध शेती कामांनी माळरान हे गजबजलेले आहे. अवकाळी पावसाचा 48 गावांना फटका आतापर्यंत पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने काही ठिकाणी नुकसान झाले होते. शेती कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी लढा उभारा, लवकरात लवकर असे लढा उभारा असे मागण्या पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी सरकारचे चांगले निर्णय बरेच झालेले आहेत. मात्र एकच निर्णय म्हणजे त्याची अपेक्षा आहे ती म्हणजे कर्जमाफी ही करणं देखील गरजेचं वाटते. मान्सूनने बहुतांश महाराष्ट्र व्यापला. नैऋत्य मोसमी पावसामुळे सध्या स्थितीला विचार केला तर आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. मान्सूनने बहुतांश महाराष्ट्र आता व्यापलेला असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. शेती कामांना देखील आता मोठ्या प्रमाणात वेग आलेला आहे. पेरण्यांना देखील सुरुवात. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. एक अर्जंट सूचना म्हणजे ही लक्ष देऊन बघावीच लागेल, कारण पेरणी आता सुरू करत आहात, मात्र एक लक्षात घेऊनच करा. जमिनीमध्ये ओल आहे का नाही ती योग्य ते तपासा. 1 फुटापर्यंत ओल असेल तर पेरणी करण्यास काय हरकत नाही, कारण आता पाऊस काही भागात उघडीप देण्याचा अंदाज पाहायला मिळू शकतो. पुढील 7 ते 8 दिवस काही भागात कमी पावसाचा देखील अंदाज आहे, हे देखील लक्षात घ्या. रोज बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.